दुर्जनांना सुद्धा सज्जन म्हणावं लागतं. तुम्ही उपजतच ज्ञानी आहात, पण सर्व दंडात असह्य दंड असतो तो बहिष्काराचा.
कोण म्हणतो आपण बहिष्कृत आहोत?
होय, आपण बहिष्कृतच आहोत.
काय?
आपल्याला धर्मात थारा नाही रुक्मिणी. संन्याशाच्या पोरांना मौजी बंधनाचा अधिकार नाही असं म्हणताय.
बाबा, बाबा किती त्रास करून घेताय. चार माणसांनी एकत्र येऊन सांगणं म्हणजे धर्म असतो का? आत्म्याच्या संवादातून जो जन्म घेतो तो धर्म असतो.
ज्ञाना, हे ज्ञान त्यांना नाही. फक्त खंत इतकीच आहे की संस्कार धर्माप्रमाणे मुंजही व्हायलाच हवी.
बाबा, आई, हा सहल तुम्हाला जाचत राहणार. आपण ब्रह्मगिरीला सव्य प्रदक्षिणा करू, मनाचा विषाद तरी कमी होईल.
खरंय ज्ञाना, ईश्वरापेक्षा कुणीही थोर नाही, आत्मशुद्धीपेक्षा काही पवित्र नाही. बाबा, आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करूया.